मुंबई महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकारण अधिक रंगतदार होत चाललं आहे. ठाकरे बंधूंच्या युतीमुळे मुंबईत नवं समीकरण तयार झालेलं असतानाच काँग्रेसने स्वबळावर लढण्याची घोषणा केली आहे. मात्र भाजपला रोखण्यासाठी काँग्रेसकडून अप्रत्यक्ष सहकार्याची रणनीती आखली जात असल्याचे संकेत मिळत आहेत. काँग्रेस नेतृत्वाने स्पष्ट केलं आहे की राहुल गांधी आणि प्रियंका गांधी मुंबईत प्रचारासाठी उतरणार नाहीत. आक्रमक प्रचारामुळे मतांमध्ये फूट पडून भाजपचा फायदा होऊ नये यासाठी ही खबरदारी घेतली जात असल्याचं महाराष्ट्र काँग्रेस प्रभारी रमेश चेन्निथला यांनी सांगितलं. दरम्यान काँग्रेसने महापालिका निवडणुकीसाठी स्टार प्रचारकांची यादी जाहीर केली आहे. या यादीत तेलंगणाचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी, तेलंगणाचे मंत्री आणि माजी क्रिकेटपटू मोहम्मद अझरुद्दीन यांच्यासह रमेश चेन्निथला, हर्षवर्धन सपकाळ, विजय वडेट्टीवार, शाहू छत्रपती महाराज, सतेज उर्फ बंटी पाटील, मुकुल वासनिक, पृथ्वीराज चव्हाण आणि सचिन पायलट यांचा समावेश आहे. मुंबई महापालिकेसाठी काँग्रेसने छाननी समितीही जाहीर केली असून या समितीत रमेश चेन्निथला, खासदार वर्षा गायकवाड, नसीम खान आणि चंद्रकांत हंडोरे यांचा समावेश आहे. मुंबईतील 227 जागांवर सक्षम उमेदवार देण्याची जबाबदारी या समितीवर असेल. एकीकडे ठाकरे बंधूंची युती, दुसरीकडे काँग्रेसची सावध रणनीती आणि भाजपचा आक्रमक प्रचार. मुंबई महापालिका निवडणूक आता केवळ निवडणूक न राहता प्रतिष्ठेची आणि रणनीतीची लढाई ठरताना दिसत आहे. तुम्हाला काय वाटतं, या लढाईमध्ये कोण जिंकेल? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि इंडिया लीडरला फॉलो करायला विसरू नका.